जशी चल दंगल समजून घेऊ कविता आहे, तीच तो जॉनर पुढे घेऊन जायचं प्रयत्न करते. कारण जाती पाती धर्म वर्ण जे जे म्हणावं त्या सगळ्यामध्ये दुफळी माजवण्याचा आणि एकमेकांपासून दूर सारण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या आशयाची ही कविता की तुम्ही शिकवू नका मला सावरकरांची देशभक्ती खरी का आंबेडकरांची का गांधींची. तुम्ही शिकवू नका मला सावरकरांची देशभक्ती खरी का आंबेडकरांची का गांधींची. मला ठाऊक आहे तुमच्या द्रोणाचारी वृत्तीमागे असणारी तुमची छुपी कट्टरता. मला ठाऊक आहे तुमच्या द्रोणाचारी वृत्तीमागे असणारी तुमची छुपी कट्टरता. रिकाम्या डोक्यांमध्ये धर्मांधतेची बीज रोवून, रिकाम्या डोक्यांमध्ये धर्मांधतेची बीज रोवून तुम्हाला करायची आहे आमच्या माणसांची कत्तल आमच्याच हातांनी. रिकाम्या डोक्यांमध्ये धर्मांधतेची बीज रोवून तुम्हाला करायची आहे इथल्या माणसांची कत्तल आमच्याच हातांनी. आम्हाला विचारांचे गुलाम बनवून तुम्हाला रेटून द्यायची आहे तुमची खोटी बाजू. ह्या बाजूचे खरे की त्या बाजूचे, ह्या बाजूचे खरे की त्या बाजूचे, याचा विचार करता करता आमच्या समोर निर्माण झालाय खोट्याचा असा एक भोवरा की नागरिक म्हणून आम्हीच गुरफटून गेलो आहोत त्यात. घरातला किडूक मिडूक संसार करताना आणि पीठ मीठ जमवायला आमची दमछाक. घरातला किडूक मिडूक संसार करताना आणि पीठ मीठ जमवायला आमची दमछाक. आणि तुम्ही मात्र खोटं खरं करून दाखवण्यात इतके माहीर की सरड्यांनाही वाटावी लाज. आमच्या पोरापोरींना धर्माच्या दावणीला बांधून, आमच्या पोरापोरींना धर्माच्या दावणीला बांधून तुम्ही दिल्यात त्यांच्या हातांमध्ये लेखण्यांच्या ऐवजी तलवारी. आमच्या पोरापोरींना धर्माच्या दावणीला बांधून तुम्ही दिल्यात त्यांच्या हातामध्ये लेखण्यांच्या ऐवजी तलवारी. काय चूक काय बरोबर हे कळायच्या आत तुम्ही केलाय त्यांना डोळे असून पांगळं. पण लक्षात घ्या, पण लक्षात घ्या, ज्या दिवशी धर्मातले भेद मोडून रक्तामधली वादळ खरी हे कळायला लागेल त्यांना. पण लक्षात घ्या, ज्या दिवशी धर्मातले भेद मोडून रक्तामधली वादळ खरी हे कळायला लागेल त्यांना, समजा त्या क्षणापासून तुमच्या तलवारींनी तुमचीच मुंडकी उडवली जातील. समजा त्या क्षणापासून तुमच्या तलवारींनी तुमचीच मुंडकी उडवली जातील.
सुंदर. गुंजन पाटील यांना.